श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. काय होतं की बऱ्याच वेळा आपल्या घरात अचानक चिडचिड व्हायला लागते. एकाचं झालं की दुसऱ्याचा दवाखाना सुरू होतो. घरात थांबावं असं वाटत नाही. जेव्हा दुसऱ्याच्या घरात जातो तेव्हा खूप छान वाटतं, पण आपल्या घरात आल्यावर असं वाटतं की आपलं डोकं जड जड झालं आहे किंवा घरात थांबावंसंच वाटत नाही. तेव्हा असं समजून जायचं की आपल्याला काहीतरी बाहेरचं आहे, कुणाची तरी आपल्याला नजर लागलेली आहे. या गोष्टी काहीही वाटलं तरी त्या लाईटली घेऊ नका. या गोष्टीवर लगेच उपाय करायचा असतो. जेवढ्या या गोष्टीला वेळ लागतो तेवढ्या त्या गोष्टी स्ट्रॉंग होत जातात, म्हणून यावर लगेचच्या लगेच उपाय करायचा असतो. उशीर झाला तर केलेल्या उपायांचा आपल्याला फायदा होणार नाही, म्हणून अशा गोष्टी लक्षात आल्यावर लवकरात लवकर उपाय करायचा असतो. आज मी तुम्हाला यावर छोटासा असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कमीत कमी 80% तरी फरक पडेल. एवढा हा पॉवरफुल उपाय आहे. एकदा केल्यावर 80% फरक पडणार आहे, एवढा हा पॉवरफुल उपाय आहे. तुम्हाला वाटत असेल की आपल्यावर करणी बाधा झालेली आहे, कोणाची तरी नजर लागली आहे, तर नक्की काय करायचं ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना खूप त्रास आहे त्यांनी आठवड्यातून एकदा करावा. ज्यांना अधूनमधून असा त्रास जाणवतो त्यांनी 15 दिवसातून एकदा केलं तरी चालेल. किंवा ज्यांना असं वाटतं की आपल्याला हा त्रास होऊच नये त्यांनी आपल्या घरात कमीत कमी महिन्यानी तरी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा व सोपा असा हा उपाय आहे, काही वेळ लागणार नाही. अगदी सरळ असा उपाय आहे आणि खर्चिकही नाही. एक तुरटी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे फिटकरी. तुरटीला काही जण फिटकरीसुद्धा म्हणतात. तुरटीचा आपल्याला तुकडा घ्यायचा आहे. आजूबाजूच्या किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. एका पातेल्यात पाणी घ्यायचं, तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, ते गॅसवर ठेवायचं व त्यात आपल्याला तो तुरटीचा तुकडा टाकायचा आहे व पूर्ण उकळून घ्यायचा आहे. हे शक्यतो पाणी तुम्ही रात्री उकळून घ्या, कारण आपल्याला हा उपाय आहे तो थंड पाणी हे थंड झाल्यावर करायचं आहे. काय करायचं, रात्री पाणी घ्या, ते उकळून ठेवा, त्यात तुरटीचा टाकून आणि ते झाकून ठेवायचं. हे पाणी सकाळी गाळून घ्यायचं, एका स्प्रेच्या बॉटलमध्ये तुम्ही भरायचं आहे. स्प्रेची बॉटल नसेल तर एखाद्या साध्या बाटलीमध्ये सुद्धा तुम्ही भरू शकता, म्हणजे आपल्याला ते वापरण्यास सोपे जाईल. हा उपाय सलग 3 दिवस सुरू ठेवायचा आहे. म्हणजे सोमवारी सुरू केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार असा 3 दिवस सलग करावा. काय करायचं, हे स्प्रेचं बॉटलचं पाणी पूर्ण घरात आपल्याला शिंपडायचं आहे. कानाकोपऱ्यात कमीत कमी जिथे जिथे उजेड येत नाही तिथे तरी आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे स्प्रिंकल करायचं आहे. प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला स्प्रे करायचा आहे आणि पाणी स्प्रिंकल करायचं आहे. तुम्ही कुठल्याही देवाचा जप करत करत हे पाणी शिंपडू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत करत हे पाणी स्प्रिंकल करायचं आहे. स्प्रे बॉटल नसेल तर एका आपल्याला छोट्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एखादं झाडाचं पान घ्यावं किंवा फूल घ्यावं आणि त्यांनी शिंपडायचं आहे. गॅलरीतसुद्धा आपल्याला शिंपडायचं आहे. ज्या दिवशी आपण हा उपाय सुरू केला आहे त्या दिवसापासून 3 दिवस हा उपाय आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. नंतर त्या दिवशी आपल्याला थोडंसं पाणी म्हणजे आपण जेव्हा फरशी पुसतो तेव्हा त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं तुरटीचं पाणी हे टाकायचं आहे व आपल्याला घरातली फरशी पुसून घ्यायची आहे. तुरटीचं हे पाणी म्हणजे थोडं सगळं टाकू नका, थोडंसं टाका आणि फरशी पुसून घ्या. आता करायचं आहे म्हणजे जेव्हा हे पाणी टाकणार तेव्हा ते फॅननी नाही सुकून द्यायचं, ते पूर्ण तसंच सुकून द्यायचं, फॅन लावायचा नाही, पूर्ण तसंच पाणी सुकून द्यायचं आहे. गॅलरीसुद्धा तुम्ही पुसून घ्यायचं आहे. नंतर राहिलेलं जे पाणी काय असेल पुसून म्हणजे फरशी पुसून जेव्हा पाणी राहतं ते आपल्याला बाहेर फेकून द्यायचं आहे. समजा तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असेल तर आपल्या टॉयलेटमध्ये फ्लश करून टाकायचं आहे. लक्षात ठेवा, तुमचे 80% प्रॉब्लेम कमी झालेले दिसतील, दवाखाना भांडणे कमी झालेले दिसतील. नंतर हळूहळू तुम्हाला खूप तुमच्या जर डोकं म्हणजे जे समजा तुमचं डोकं दुखत असेल किंवा घरात थांबावं असं वाटत नाही, ते गोष्टी हळूहळू कमी होणार आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला बाहेरची बाधा झालेली आहे तर नक्की ह्या उपायामुळं तुम्हाला खूप छान फायदा होणार आहे. जर समजा असं तुम्हाला वाटत असेल की नेहमी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही नेहमी हा उपाय करू शकता. म्हणजे आठवड्यातून एकदा कायमसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील वातावरण कसे फ्रेश झालेले दिसेल. नमस्कार.